Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्रावण महिन्यातील श्रीकृष्ण जन्माष्टमी या दिवशी एकादशीसारखाच उपवास करायचा असतो. म्हणजे आज जर उपवास धरला तर त्याचा आपल्याला द्वादशीच्या दिवशी आपण एकादशीचा उपवास सोडतो. त्याचप्रमाणे आपल्याला भगवान श्रीकृष्णांचा म्हणजेच भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजेच श्रीकृष्ण, तर यांचा उपवास हा अष्टमीला धरायचा असतो आणि नवमीच्या दिवशी त्याचा उपवास सोडायचा असतो. तर भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा रोहिणी नक्षत्रावर रात्री बारा वाजून एकोणचा एकोणचाळीस मिनिटावर झालेला आहे. तर या दिवशी आपल्याला रात्री बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटावरतीच आपल्याला भगवान श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी काकडी कापून कान्हाचा जन्म होतो. जन्माष्टमीच्या दिवशी काकडी कापण्याची प्रथा आहे. याला नाळछेदन असेही म्हणतात. जन्माष्टमीच्या दिवशी काकडी कापली जाते कारण ती भगवान श्रीकृष्णांच्या जन्माचे प्रतीक आहे. ज्याप्रमाणे बाळ जन्माला आल्यानंतर त्याची नाळ कापली जाते, त्याचप्रमाणे काकडी तिच्या देठापासून वेगळी केली जाते. हे श्रीकृष्णांच्या माता देवकीपासून वेगळे होण्याचे प्रतीक मानले जाते. जन्माष्टमीच्या पूजेमध्ये काकडीला महत्त्वाचे स्थान आहे. पूजेच्या वेळी काकडी देवाला अर्पण केली जाते आणि मग ती कापली जाते. काही ठिकाणी काकडीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. काकडीचा गर काढून त्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवून रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ती उघडली जाते असे मानले जाते. जन्माष्टमीच्या दिवशी काकडी कापण्याची प्रथा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे आणि ती आजही अनेक घरांमध्ये पाळली जाते. त्याशिवाय बाळगोपाळाला आजच्या दिवशी म्हणजेच जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीचे पानं आणि नैवेद्यात तुळशीचं पान, जो काही आपण नैवेद्य ठेवू त्यावरती तुळशीचं पान नक्की अर्पण करावे. तर तसंच नैवेद्यामध्ये लोणी, साखर, दही, पोहे यासारखे पदार्थ नक्की असावे. खिऱ्यामधून बाळकृष्णांची मूर्ती काढल्याच्या नंतर त्यांना छान पंचामृताने अभिषेक करावा आणि त्यानंतर जल अभिषेक करावा. तर जल अभिषेक करताना ओम कृष्णाय वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करावा आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून भगवान बाळकृष्णांना एका पाळण्यामध्ये छान असे वस्त्र अलंकार परिधान करून त्यांना स्थानापन्न करावं आणि त्यांच्या मुख मुखवट्यामध्ये म्हणजेच मुकुटामध्ये एक मोराचा पीस नक्की ठेवावा. त्यानंतर आपण चंदन, धूप, दीप, फुलं अर्पण करावी आणि दिवा हा नक्की प्रज्वलित करावा, कारण कोणत्याही पूजेचं साक्ष म्हणून अग्निदेवता ही साक्ष असते. तर दिवा हा नक्की प्रज्वलित करावा आणि त्यानंतर आपण आजच्या दिवशी बाळकृष्णाचं पाळणा नक्की म्हणावा आणि कमीत कमी तो पाळणा होईपर्यंत आपण ती पाळण्याची दोरी हलवत राहावी आणि नंतर पाळणा झाल्याच्यानंतर भगवान श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर आरती करावी. अशा प्रकारे आपला बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करावा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.